रोज इथं येऊन शिना नवरा बसतोया. काय बोलते ते करते ते, 4-5 दिवस झालं बघते या. त्या झाडाखाली बसून शिना गुलू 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 बोलते तर मी आले की म्हणते तर नाही ग पिक्चर बघत होती. नेमकं पिक्चर बघते ते तर काय हे कळायला पाहिजे, पण कळायचं कसं? काय करू काय करू, एक कामच करते, झाडावर चढूनच बसती, मग तर कळल नेमकं काय करते ते. पिक्चर बघते तर का कुणाला फोन लावते तर कळाय तर पाहिजे गे. आता इथं घरात तोपर्यंत मी जाऊन बसती झाडावर चढून शिना. जर मला इथं बघितलं तर परत बाहेर येणार नाही तर, कारण की त्यांचं टायमिंगच आहे ही फोनवर बोलायचं. आता काम गेलं तिकडं, आता हीच काम करायचं, कुणा संग बोलते तर कुणा संग नाही बघायचं. मग आता मला झाडावरच चढून बसावं लागेल, यासाठी पहिला कष्ट झाडावर चढून बसती. त्यांना काय सोपं वाटतंय वय, तेवढं वाटतंय तेवढं सोपं नसतं. गावची झिंगा कसा असतो आणि कसा नसतो. काष्टा पण ये ना नीट नीट का झाडावर येतंय का नाही चढाय अजून पुन्हा ठेव. आलंय का कोण आधी बघू द्या. नाही कोण आलं, गपचिप बसावं लागतंय. काय म्हणते ते नाही तसं, चोरीचा मामला आणि हळूहळू बोंबला, तसं काम झालंय माझं. गपचिप तर बसावंच लागणार. आता हे तर बसू का शेंड्यात बसू जाऊ? शेंड्यात जर बसली तर दिसायची नाही, शेंड्यातच जाऊन बसली. यांना दावतीच आज नमुना कवाचा का हाय कवाची. हा मला गंडवताय वे, तुम्हाला गंडवूनच वडापाव चारते आता. आता कसं होतंय, मला चारताय वडापाव वय, बाड बोलून शिना गोड्यावर बसवताय, आज रेड्यावरच बसवती. हा, बोलून चालून कोळ्याची आहे मी, धावतीच नमुना आज कसा आहे ती.
मम्मी कुठं आहे?
कुठे गेली माहित नाही.
तुझ्या पशी बसा सांगितलं होतं, ही भाजी पिजी नीट करायची, तशीच फेकली आहे. कुठे गेली माहित नाही म्हणजे तुला सांगितलं नाही मी इकडे चालली तिकडे चालली. या बाईने एक डोकं खाल्लंय नुसतं, काय राडा केलाय, गवतासारखी भाजी नुसती आणून घरातच टाकली, डोक्याला ताप आहे नुसता. इथं बाहेर तर बस, पिली आहे ती, ध्यान पिन ठेव घे. मी ती कुठे गेली बघून येतो जरा. आव. तू ध्यान ठेव. आता ही कुठे गेली बाय कोणास ठाऊक, सगळा राडा इथंच ठेवून गेली. तिला हाका मारून बी तर गेली, बरं झालं. आता तासभर मला येळ धावतो या, लावतो गर्लफ्रेंडला फोन, पाखराला मस्तपैकी आता एन्जॉय करत बसतो. पाखरू का नाही गेल्यावर घाट पडलं होतं, पण काय करायचं, ही सारखी मावदाला चाललो संघच आहे, गावात चाललो संघच आहे, कुठं एकल्याला एक 5 मिनिटं सोडत नाही. हा काय मुताय जाई देखील चोरी मध्ये झालं.
आता काय करतो, फोन लावतो मस्तपैकी, निवांत बोलतो जरा गप्पा. बहादरी नाही, रिंगटोंग ठेवलंय सावली उन्हामध्ये. हॅलो,
हॅलो,
कुठं आहे ग?
हाय की, बोला. आता काय झालं काय?
अगं ध्यान झालं म्हणजे बायको घरी नाही म्हणून त्यावरच फोन करावं म्हणलं ग.
ए, ती बायको तुमची लय डेंजर आहे. आधी पिढी तर टपोरीला गॅस ठेवायची नाही, आधीच झालंय टकलं.
माझ्या टाकल्याची काळजी घेऊ नको तू, माझी मी बघतो. तू कुठं आहे तेवढं सांग.
ए बाया, काय करायचंय तुम्हाला?
काय करायचं आहे म्हणजे?
भेटायचं आहे होय?
हा,
होय.
अरे पाखरा हाय कुठं सांग की लागा.
ते हाय, पण मला भ्या वाटतंय तुमच्या बायकोचं.
माझ्या बायकोचा आता मी फोनवर बोलतोय का माझी बायको बोलतीय बेला तुला?
ती बायको लय डेंजर आहे, तिला बघून भ्या वाटतंय मला.
बायकोला बघून भ्या वाटतंय वय?
हा.
कुठे दिसली तुला बायको? मी बायकोला सगळ्या घरात उडाकलं, घरात नाही बायको, कुठे तर गेली म्हणून तुला फोन लावलाय. नाही मला काही याड लागलं नाही बायको घरात असलं तुला फोन लावाय बोलाय.
बाया बाया, एवढा बायकोला दिसतोय का गं बाया?
मी माझी बायको होम मिनिस्टर आहे, तुला काय माहित आहे?
मिनिस्टर एका दिवशी करत एका पायावर उभा, मग कळत.
ती मला एका पाया करू दे नाही अर्ध्या पाया करू दे, तुझ्या संग बोलाय मी तुला फोन लावलाय म्हणलं तू माझ्या संग बोल. बायको नाही तर वर्ष तेवढे चार प्रेमाच्या गोष्टी बोलायच्या राहिल्या, तुझं एका पाया उभं करल आणि 10 पाया उभं कर, काय घेणं देणं आहे तुला ग? तुला माझ्या संग बोलायचं बायको संग बोलायचं?
एवढं प्रेम हाय तर बायको देखत बोला की मग.
जरा धैर्य धर, दम धर. या एखाद दिवशी जाऊ देवळात लगीन करून दोघं बी बायकोच्या मोर जाऊन उभा राहू, काय करते बघूच मग.
हा. तिनं तुम्हाला पहिलं हाणाय पाहिजे ना, मग मला दुसऱ्यांदा हाणाय पाहिजे. नाही बाबा, तिनं लय
अगं ते मला पहिल्यांदा मारल, दुसऱ्यांदा तुला मारल आणि तुझ्या झिंझेला कांदा बांधल, मग मला लय आनंद होईल. तुझ्या झिंझेला बायकोनं कांदा बांधल्यावर मला लय आनंद होईल.
तुम्हाला आनंद होईल.
मग
हा, हुशार दिसताय की. हा.
अगं प्रेमाचं बोल काय तर, तू कांदा बांधलं आणि तुला मारलं आणि मला मारल, ह्या करता तुला फोन केलाय होय.
ध्यान होत नाही बायको असल्यावर, बायकोला असल्यावर ध्यान होतंय होय. आ?
आता काय करायचं, प्रत्येकाची गतच आहे तशी. जगाला काय म्हणते ती भारी आणि बायकोच्या आरी तसलं काम झालंय बाया, काय सांगून उपयोग आहे. बायको गावात चाललं तरी थांबा मी येते, एकलं 5 मिनिटं कुठं सोडत नाही. नवदाला जायचं म्हणलं तरी संघ हाय, कुठं बाजार आणाय चाललं तरी हाय, फक्त येऊन जाऊन दूध वाढाय गेल्यावरच संघ येत नाही, नाहीतर तिकडे बी हायच. का तुला सांगायचंय?
नीट ध्यान देऊन बघा कुठं आसपास हाय का, नाहीतर पाय काय करेल, कापड फाडायची सोड तिची बघायची नाही, आपली बाय डेंजर आहे ती.
बर, माझे कपडे फाडल्यावर मला एखादा ड्रेस घेऊन येते का नाही मग तू?
हा, येणार की माझ्या हा, वाघाला माझ्या कापड काय? उठ, उठ, उठ.
हा, हा. काय एवढा जीव लावती, कपडे आणती, सुटबुट आणती, दोरी फिरी आणते फसता एखादा.
काय की आलं तर तुमच्याशी बोलली असती का मी, हा?
बर जाऊ दे, बायको यायच्या आधी जरा प्रेमानं बोल की काय तर थोडं. आपला डायलॉग डायलॉग मस्त पैकी.
बोलू. तुम्हाला.
ओ डायलॉग मस्त पैकी.
काय लाग निघत सगळीकडं बाहेर बायको आल्यावर.
अगं नाही निघत, तू बोल तर नुसतं.
होय? होय? हा, डोळ्याला काय का माझा डोळ्याला माझा डोळ्याला काय ऐकल्यावर काय ते मग खालची पोळीची जागा जाईल. म्हणशीला, डोळ्याला काय काय जाईल.
काय लागा प्रेमानं बोलायचं म्हणलं तर तुझी बायकोच्या वरची निघालीस.
हा, ठेवा. तुमची बायको आली म्हणजे मला फोनमधनं शिरून शिरून बुका घालत नाकावर माझ्या आणि तुम्हाला पण तिथं हाणल. ठेवा फोन आता. लय झालं तुमच्या गप्पा गोष्टी.
बिन उपयोगाची आहे लागा तू. ए? ठेव. म्हणलं काय मी बायकोला कंटाळून ह्या फुलपाखराला फोन केला तर हे फुलपाखरू मलाच दाब देतोय. इकडं बायको आणि इकडं फुलपाखरू, दोघांमध्ये माझ्या डोक्याचं भजन झालं. याच्या आईला काय म्हणते तसं झालं. लावतोय आणि सोडलं तर पळतय. आता पळते या माग लागू का घरी बसलेले या माग लागू? ती गेले कुठं तोपर्यंत बोललो एवढं खरं, पण तिला कळलं तर आता माझं काय खरं नाही.
गुलू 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 बाकरा सगळं बोलतय नवरं कवाच्यानं तिथं बसली. पण आता जर उठून गेली तर ह्यांचा राज कळायचा नाही की मला नेमकं कोणा सगळं बोलतेत, किती टायमिंगला बोलतेत, कवा कवा बोलतेत, काय काय तिला भाऊवानीला देतेत, कसं कळायचं? ह्यांचा मुर्दा मी बसवला ह्यांचा सगळ्यांचा. मला नुसतं गंडवत्यात या आणि बोरीच्या झाडावर जाऊन चढवून बसवत्यात, गोड बोलून शिना चुना लावत्यात या. ह्यांना नाही जर नमुना दाखवला नावाची कविता नाही मी. हं. थांबा जरा, तुम्हाला इसका दावती, नाही तर तुमच्या झिपरीचा कांद तिच्या तुमच्या बांधना तर माझं नावच बदला तुम्ही. दावतीच इसका कसा असतो ते. मी वय मी लय कोडू हाय वय, तुम्हाला दावतीच किती कोडू हाय ती. मला काय खाल्ली होती वय? गुलू गुलू गावाच्या बोलते तर या होय. माझ्या संग एक दिवस असं बोललं नाही तर की काय एवढी मया माझ्या संग केली नाही आणि तिच्या संग एवढं प्रेमानं बोलते ते.